मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका गेली 4 वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेत येणाऱ्या वेगवेगळ्या ट्विस्टमुळे ही मालिका कायमच चर्चेत असते. तर कधी काळी ही मालिका TRPच्या शर्यतीत अगदी नंबर 1ला होती, परंतु मधल्या काही काळात या मालिकेवर प्रचंड टीकाही झाली. तर मध्यंतरी मालिकेत अरुंधतीचा नवरा आशुतोषचा मृत्यू होणार असल्याचा एक प्रोमो समोर आला होता. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी दर्शवली होती. तर एकीकडे स्टार प्रवाह वाहिनीने मालिका आता नव्या प्रवासात वाटचाल करताना दिसणार असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान अजून एक मालिकेचा नवा प्रोमो नुकताच स्टार प्रवाह वाहिनीच्या ऑफिशियल पेजवर शेअर करण्यात आला आहे. यात आशुतोषचा मृत्यू झाल्यानंतर अरुंधतीची अवस्था वाईट झाली असल्याचं पाहायला मिळतंय. तर या प्रोमोमध्ये आशुतोषच्या मृत शरीराकडे अरुंधती एकटक पाहत असताना यश तिला सावरताना दिसतो. शिवाय अरुंधतीच्या डोक्यालाही मार लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर यश अरुंधतीला सावरत घरी घेऊन जातो. तिकडे अतिश असतो, तो देखील अरुंधतीची अवस्था पाहून घाबरतो. त्यानंतर यश अरुंधतीला मलमपट्टी करताना दिसतो. यानंतर यश अरुंधतीसाठी अतिशला हळदीचं दूध आणायला सांगतो. मालिकेत दाखवण्यात आलेलं हे कथानक पाहून मालिकेला पुन्हा एकदा नेटकऱ्यांनी ट्रोल करायला सुरुवात केली आहे. तर हा नवा प्रोमो पाहून नेटकरी चांगलेच भडकले आहेत. एक जण म्हणतोय प्लीज नका दाखवू हे सगळं, तर आणखी एकाने लिहिलंय माणूस मेलाय आणि तुम्ही दूध पाजताय, काही दाखवताय. तर एक जण म्हणतोय बस झाला आता, ही मालिका बंद करा. दरम्यान 18 मार्चपासून ही मालिका दुपारी 2:30 वाजता प्रसारित होत आहे. या मालिकेत आता यापुढे अरुंधतीचा नवा प्रवास दाखवला जाईल. तर ही मालिका तुम्ही पाहता का? पाहत असाल तर तुम्हाला कशी वाटते, कोणाचा अभिनय आवडतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.